दोनशे सदोतीस आमदार आहेत आणि आम्ही युतीत काम करतोय. ज्याला युतीमध्ये राहायचं, ज्याला नसेल राहायचं ते बाहेर पडतील.
अतुलजी सावे मंत्री महोदय यांना सांगू इच्छितो की दोनशे सदतीसचा जे एवढा आकडा बहुमत मिळालं त्याचा कोणीही माज घेऊ करू नये.
तांडा वस्तीचा निधी हा आमच्या खात्याच्या अंतर्गत दिला जातो, पण ह्याचे जे सगळे प्रस्ताव असतात ते कलेक्टरच्या माध्यमातून आम्हाला लोक निवेदन देतात, आम्ही कलेक्टरला पाठवतो आणि कलेक्टर ते प्रस्ताव मंजूर करून पाठवतो आणि त्याच्यानंतर आम्ही त्याला उपलब्धी करून देतो निधी. कारण की हा प्रस्ताव काय आम्ही नाही तयार करत, प्रस्ताव हा कलेक्टरकडून येतो. त्याच्यामुळे आमदारांचा जो गैरसमज आहे की आम्ही निधी उपलब्ध केला, आम्ही नाही निधी, प्रस्ताव कलेक्टरकडून आला, कलेक्टरने जो प्रस्ताव आम्हाला पाठवला. माझं म्हणणं कलेक्टर साहेबांनी जे प्रस्ताव पाठवले याचं चेक हे आमदारांनी केलं पाहिजे आणि समजा चुकीचं तर त्यांनी आम्हाला हे नाही का आम्ही स्थगिती देऊ. पण बेसिकली कसं आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराचे प्रस्ताव कोण काय पाठवले हे मी नाही चेक करू शकत. त्या आमदारांनी आपल्या मतदारसंघातले प्रस्ताव गेले की नाही त्यांनी कलेक्टर ऑफिसला त्यांनी चेक केलं पाहिजे. जे प्रस्ताव आमच्याकडे आले त्याचा आम्ही निधी उपलब्ध करून दिली.
पण सर, ज्या पद्धतीने शिवसेनेच्या आमदारांना पत्राची भाषा वापरली ती महायुतीसाठी निश्चित पोषक नाही, निश्चित आहे.
मी याची खूप काळजी करत नाही. पाच वर्ष आमच्याकडे आज दोनशे सदोतीस आमदार आहेत आणि आम्ही युतीत काम करतोय. ज्याला युतीमध्ये राहायचं, ज्याला नसेल राहायचं ते बाहेर पडतील.
अतुलजी सावे मंत्री महोदय यांना सांगू इच्छितो की दोनशे सदतीसचा जे एवढा आकडा बहुमत मिळालं त्याचा कोणीही माज घेऊ करू नये. कारण विधानसभेच्या वेळेस चेहरा कोणाच्या चेहऱ्यामुळं दोनशे सदतीसचा आकडा पार केला हे संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. आणि मंत्री महोदयानं सुद्धा एकदा जनतेमध्ये जाऊन विचारावं की दोनशे सदतीस कशामुळं मिळाले. त्याचबरोबर राहिला दुसरा प्रश्न सत्तेतून बाहेर पडण्याचा किंवा सत्तेत राहण्याचा. माननीय मंत्री महोदय सावे साहेब यांना कोणी अधिकार दिला की तुम्ही पक्षातून बाहेर पडा म्हणून, हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. आणि दुसरा महत्त्वाचा विषय की तुम्ही कोणाकोणाला बाहेर पाठवणार आहात.
आज नांदेड जिल्ह्यात एकूण महायुतीचे नऊ आमदार आहेत, पैकी भाजपाच्या दोन तीन आमदारांनी मुख्य महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे तक्रार केली की तांडा वस्तीमध्ये अनियमितता झालेली आहे आणि मग अनियमितता जर झाली नसेल तर तुम्ही त्यांना स्टे कशामुळे दिला? तुम्हीच सांगता की अनियमितता झाली नाही आणि तुम्हीच स्टे देता, म्हणजे कुठलं खरंच आम्ही धरायचं?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.